पालघरमधील वाड्याच्या पाली येथे बनावट नोटांची अदलाबदल करण्यासाठी गेलेल्या तिघांना जेरबंद करण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे. पालघरमधील वाड्याच्या पाली येथे बनावट नोटांची अदलाबदल करण्यासाठी आलेल्या तिघांना सापळा रचून जेरबंद करण्यात वाडा पोलिसांना यश आलं आहे. वाड्यातील पाली येथे चलनातील खऱ्या नोटा आणि बनावट नोटा यांची अदलाबदल करण्यासाठी एक टोळी एकत्र येणार असल्याची गुप्त माहिती वाडा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर सापळा रचत वाडा पोलिसांनी तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून शंभर रुपयांची सोळा बंडल आणि पाचशे रुपयांची दोन बंडल अडीच लाखापेक्षा अधिक बनावट रुपयांच्या नोटा जप्त केल्या आहेत. यामध्ये वाडा पोलिसांनी विकास उर्फ विक्की प्रकाश पवार, इम्तियाज बशीर शेख आणि वसीम अनवर सय्यद या तिघांना अटक केली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान मागील काळात पालघर जिल्ह्यात बनावट नोटांचे छापखाने आढळून आल्यानंतर पुन्हा एकदा बनावट नोटांचा प्रकार समोर आल्याने पालघर पोलिसांची डोकेदुखी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Palghar.